श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी व कोणती लावू नये? अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतात. घराशेजारी काटेरी झाडे लावू नये. ग्रहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. पपई दारात नसावी, सतत संपत्तीचे नुकसान होते. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती नसावीत. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीचे रोपटेची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व संपत्ती वाढते. मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नये, त्यांनी अनेक त्रास होतात. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. घराभोवती काटेरी कुंपण असू नये. पाण्याची कारंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस दिशेला असावी. ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ असतात त्या घराची प्रगती कमी होते. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नये. घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीच्या आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासून बचाव होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजीची झाडे लावणे खूप शुभ समजले जाते. यांनी घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे नक्की लावावी. या झाडासमोर बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. घराच्या आवारात नारळाची झाडे लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकता, ते घरच्या दक्षिणेला असावे. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, रुद्रांग, नागलता इत्यादी. फ्लॅटमध्ये रुईचे अर्क झाड लावू नये. फ्लॅटच्या एका दूर कोपऱ्यात जेथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तेथे लावू शकता.
अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहनसंस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रामध्ये रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशापाण्याची स्थिती चांगली राहते. दुःख त्रास होत नाहीत. घरात बेलफळ आणून ठेवावे. एक दोन आठवड्याने ते बदलावे. त्याची पूजा अर्चना करण्याची गरज नाही. घरात सुखसमृद्धी नांदते. घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर कापावे. आंबा, सागवन, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत, फायदा होतो. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ मेजलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी. हमखास पाणी लागते. घरात सतत उजेड असावा. त्यामुळे वाईट शक्तीचा घरात प्रवेश व वास करीत नाही. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात अंधार करू नये.